नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे, या अस्मितेच्या मागणीसाठी राज्यात 4 ऑगस्ट 1978 ते 14 जानेवारी 1994 या दरम्यान उसळलेल्या दंगलीत पोलिसांच्या बेछूट गोळीबारात तर कुणी आत्मदहन वा आत्महत्या करून शहीद झाले. अशा ज्ञात व अज्ञात भीमसैनिकांच्या कुटुंबाचे शासनाने आर्थिक पुर्नरवसन करावे, अशी मागणी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी आज नामांतर शहीद दिनानिमित्ताने इंदोरा 10 नंबर पूल येथील नामांतर शहीद स्मारकाजवळ आयोजित श्रद्धांजली कार्यक्रमात केली. प्रारंभी नारायण बागडे यांनी नामांतर शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून शहीद भीमसैनिकांना श्रद्धांजली अर्पण केली. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते दामूदादा कावरे यांनी शहीदांना दीपप्रज्वलन करून पुष्प अर्पण केले. सुधा जनबंधू यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी माजी पोलीस अधिकारी राजरत्न बनसोड यांनी आंदोलन प्रसंग कथन केले. भरपावसात शहीदांना वंदन करण्यासाठी महिला पुरुष कार्यकर्त्यांनी अभिवादन केले. कार्यक्रमात प्रामुख्याने अनिल मेश्राम, सुखदेव मेश्राम, नामदेवराव निकोसे, ओबीसी नेते राजू पांजरे, चरणदास गायकवाड, वैशाली तभाने, संगीता चंद्रिकापुरे, सुनीता चांदेकर, कविता वासनिक, मनोहर इंगोले, राजू कांबळे व मोठ्या संख्येने महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश दुपारे यांनी केले तर आभार प्रदर्शन अनिल मेश्राम यांनी केले.
शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचं श्रद्धांजली तर आम्ही दरवर्षीच वाहतो, कारण की त्यांची आठवण हे आमचं आम्ही 10 जन्म बी आम्ही त्यांची उपकार फेडू शकत नाही, एवढं त्यांनी बाबासाहेबांच्या अस्मितेसाठी एवढे लोक कामगिरी करून गेले. पण यासोबतच आमच्या समाजामध्ये जे डॉक्टर झालेत, वकील झालेत, आमदार झालेत, मंत्री झालेत, मोठ्या मोठ्या पदावर गेलेत, त्यांची एक जबाबदारी आम्ही त्यांना टाकत आहोत की आज पण आम्ही जेव्हा एक सर्वे केला की शहीद भीमसैनिकाचा परिवार आणि नामांतर आंदोलनामध्ये बर्बाद झालेले 62,000 कार्यकर्त्याची यादी माझ्याकडे आहे महाराष्ट्रातल्या. या 62,000 कार्यकर्त्याच्या एकाच घरी तुम्ही जाऊन बघा, छत नाही घरावर, एक वेळाच्या जेवणाची त्यांची आफत आहे. आणि उलट समाजाचे लोक त्याला म्हणतात की तुला हे बर्बाद होण्यासाठी कोणी सांगितलं होतं. अशा प्रकारची टोमणे ह्या कार्यकर्त्यांना मारतात. त्यांची पत्नी म्हणते की तुम्ही आमच्यासाठी काय केलं.
त्यांची पत्नी त्याला म्हणते की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, आंदोलनात जाऊन आमचा काय फायदा झाला, त्यांचं पोरं त्यांना टोमणे मारतात. ही जेव्हा परिस्थिती शेजारचा कार्यकर्ता जेव्हा ऐकतो आणि तो बोलतो की यांच्या परिस्थिती पाहून मी ह्या आंदोलनापासून दूर गेलेलो आहोत, मला ही परिस्थिती बघायची नाही. मला हे सांगा की उद्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, उद्या स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत, उद्या मोठमोठे लढे आहेत, मोठे मोठे आंदोलन, आरक्षणाचे प्रश्न आहेत, तुम्ही कोणाच्या भरोश्यावर लढणार? जो तुमचा सैनिकच उपाशी आहे, तुमच्या सैनिकाची ही आर्थिक परिस्थिती आहे, मग हे आंदोलन कोणासाठी करणार? आमचे लोक एम्प्लॉई झाले, मोठ्या मोठ्या पदावर गेलेत, ही त्यांची जबाबदारी आहे. कारण की आम्ही त्यांच्यासाठी बघा, जेलखान्यात, रेलखान्यात फक्त हा झोपडपट्टीचा कार्यकर्ता जातो. ते कावत आहे शिवाजी पाहिजे, पण ते माझ्या घरी नाही, शेजाराच्या घरी. ही प्रथा जी सुरुवात झालेली आहे, कार्यकर्ता पाहिजे तो शेजाराच्या घरी, माझ्या घरी नाही. मग हे आंदोलन तुम्ही कोणाच्या भरोश्यावर करणार? बाबासाहेबाच्या अस्मितेचे आंदोलन, कारण की हे आंदोलन कधी संपणार नाहीत. ह्या देशात मनुवाद्यांनी आपले डोके वर काढलेले आहेत. आज तुमचं आरक्षण हिसकावून घेतलं आहे, तुमच्या मुलांना उद्या इंग्लिश शाळेमध्ये जो प्रवेश करेल त्यांना आरक्षण नाही म्हणतात, असे सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आलेले आहेत. अशा वेळेस हा लढा कोणाच्या भरोश्यावर लढणार? तर भीम सैनिकांनी नामांतरासाठी नामांतर आंदोलन हे तुमच्या मुक्तीचं प्रतीक आहे आणि ह्याच आंदोलनाची शपथ घेऊन ह्या समाजातील आभास झालेल्या लोकांनी बर्बाद झालेल्या भीम सैनिकांचं आर्थिक पुनर्वसन करावं, हा आमचा नारा आहे. आणि यासाठी आज आम्ही भर पावसामध्ये आमचे हे सगळे पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ नेते, पॅन्थरचे कार्यकर्ते, आमच्या महिला कार्यकर्ते इथे आलेले आहेत की आता यानंतर कोणताही कार्यकर्ता हा आर्थिकतेने कमजोर राहिला पाहिजे नाही आणि प्रत्येकाचं आर्थिक पुनर्वसन झालं पाहिजे. आमच्या समाजामध्ये आज एवढ्या बेकारीने ग्रस्त झालेला आहे समाज आहे, नोकऱ्या नाहीत, कामं नाहीत, आरक्षणामुळे, खाजगीकरणामुळे नोकऱ्या नाहीत. अशा वेळेस आमच्या महिलांना आणि आमच्या युवकांना कोण रोजगार देईल, आमच्या मुलांचं काय भविष्य होईल, यासाठी आभास झालेल्या लोकांनी सुद्धा मैदानात यावं. आता आम्ही भरपूर केलं, आमच्यामुळे हे लोक साबूत झालेत, यांच्या माडमाडा झाल्यात, मोठ्या मोठ्या पदावर गेलेत, परंतु कार्यकर्त्याकडे आज बी कोणाचं लक्ष नाही. तुम्ही जाऊन बघा, तुमच्या इंदोरामध्ये मेंढे यांच्या घरी जाऊन बघा काय परिस्थिती आहे. इथे हजारो लोक येऊन श्रद्धांजली वाहतात, परंतु भीमसैनिकाकडे कोणाचं लक्ष नाही. आणि यासाठी आमचा हा लढा आहे. आणि ह्याच लढ्यासोबत विविध जे लढे आहेत, आज पण अंबाझरी बगीचाचं स्मारक जशान तसं आहे, आज पण कित्येक आंदोलनं तसेच पडलेले आहेत. तर यासाठी त्या भीमसैनिकाचा लढा मला मजबूत करायचा आहे आणि या देशामध्ये दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, मागासवर्गीयाची एकजूट, एक वज्रमूठ बांधून ह्या राज्यामध्ये पुनश्च नामांतर जसं आंदोलन निर्माण करायचं आहे, हा संकल्प आज आम्ही इथे घेतलेला आहे.